वामन महाराजांच्या सप्त्याच्या सांगत्यादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा या ठिकाणी दौरा आहे. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे देखील या सांगत्याच्या कार्यक्रमादरम्यान एकत्रित करण्यात येत आहेत. माझ्यासोबत गावचे सरपंच आहेत. सरपंच, उद्या मुख्यमंत्री तुमच्या गावामध्ये येत आहेत सांगत्याच्या कार्यक्रमाला, कशी तयारी बरं त्यांच्या स्वागताची?
या ठिकाणी ग्रामस्थाच्या वतीनं गेली 4 दिवसापासून मुख्यमंत्र्यांच्या स्वागताची तयारी चालू आहे. एकदम जंगी पद्धतीनं स्वागत केलं जाईल, चांगल्यापैकी तयारी केलेली आहे.
हे जेवणाचा वेळ रात्रीचे खरं पाहिलं तर आता 10:30 वाजता आहेत, एवढाच वेळ होतो जेवण करण्यासाठी तुम्हाला?
सकाळी 8 पासून जेवणाच्या पंक्ती चालू होत्या. सर्व ग्रामस्थ मंडळी सगळी वाढण्यासाठी व्यस्त होती. आतापर्यंत सगळे ग्रामस्थ स्वयंसेवक जेवले, त्याच्यानंतर आम्ही राहिलेली कंपनी जेवायला बसलो.
किती हेलिपॅड वगैरे किती बनवण्यात आलेत?
हेलिपॅड या ठिकाणी 3 हेलिपॅड बनवलेले आहेत. मंडपच्या बाजूला 2 आहेत आणि गावाच्या विरुद्ध बाजूला 1 आहे.
हे गावचे प्रथम नागरिक म्हणून तुम्ही आहात, तुम्हाला काय प्रशासनानं वगैरे काही चर्चा वगैरे केली तुमच्यासोबत?
प्रशासन येतंय, सुरक्षेची हा काळजी घेतोय. आम्हाला इथं काही स्थानिकला काही अडचणी असतील त्याचा तर विचार केला जातोय.
बाकी प्रशासनाच्या वतीनं काय काय उपाययोजना करण्यात आल्या?
प्रशासनाच्या वतीनं
काय काय उपाययोजना करण्यात आल्या?
सुरक्षेची उपाययोजना चांगल्यापैकी केलेली आहे.
बाकी मंडपाची वरणी पूर्ण पोलीस प्रशासनानं पाहणी वगैरे केली?
हो हो हो, पूर्ण पाहणी केली. ज्या ठिकाणी बसायचं त्या जागेची सुद्धा पाहणी केली. जिथं बाबाच्या तंबूमध्ये येणार आहेत त्या तंबूची पण पाहणी केलेली आहे.
पोलीस अधीक्षक वगैरे आले होते?
हो, आले होते सर, आले होते.
तुमच्यासोबत काही चर्चा वगैरे केली त्यांनी?
नाही, आमच्यासोबत चर्चा नाही केली, बाबांसोबत चर्चा झाली. हो.
आता मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, मुख्यमंत्री येत आहेत, त्यांच्या स्वागताची तयारी कशी असणार आहे, कसं करणार आहे तुम्ही त्यांचं स्वागत?
आम्ही आता फुलाची उधळण करणार आहोत. JCBच्या सहाय्याने फुलाची उधळण करू, चांगल्यापैकी स्वागत करू त्यांचं.
किती JCBची व्यवस्था करण्यात आली?
8 ते 10 JCB आम्ही सध्या इथं उभा केलेले आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या ठिकाणचे घाटशीळ पारगावचे जे सरपंच आहेत त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. उद्या मुख्यमंत्री, मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे या सांगत्याच्या कार्यक्रमादरम्यान या ठिकाणी एकाच व्यासपीठावर येणार आहेत आणि बाकी इतर पण आजी माजी आमदार जे आहेत ते या सांगत्याच्या कार्यक्रमादरम्यान येतील. मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, शिरूर, घाटशीळ पारगाव.